नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. वेड हे प्रेमाचे भाग 12. गेल्या भागात आपण पाहिले की प्रियाचा मूड ठीक नसतो. घरी जे काही झालं ते ती केतकीला सांगते, रडते, पण नंतर ती ठरवते काहीही करून बाबांना सांगून मोकळं होणार. आकाशशी लग्न करायचं नाही, कारण तिला विनय आवडतो. लंच ब्रेकमध्ये विनय तिला लग्नाची मागणी घालतो. आता पाहू पुढे. विनय म्हणतो, प्रिया लग्न करशील माझ्याशी? प्रियाला तर स्वतःच्या कानावर विश्वासच बसत नाही. ज्या विनयवर मनापासून प्रेम केलं, चक्क आज तो लग्नाची मागणी घालत होता. ती इतकी खुश झाली होती की तिच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. विनय तिच्या उत्तराची वाट पाहत होता. त्याचेही हातपाय थंड पडले होते. प्रियाशी काय बोलायचं होतं त्यानेही ठरवलं नव्हतं. त्याला स्वतःला कळले नाही की तो असा पटकन बोलून गेला. तोही क्षणभर विचार करू लागला. मी प्रियाला सरळ लग्नाची मागणी घातली. त्यालाच आता विश्वास बसत नव्हता की तो प्रियाला लग्नासाठी बोलून गेला होता. असंही त्याला प्रिया त्याच्या आयुष्यात पाहिजे होती. जे पण त्याच्या तोंडातून निघाले होते ते मनापासून होते. प्रियासाठी तो खूप सिरियस होता. त्याला टाइमपास करायचा नव्हता. तो एक चांगल्या घरातला मुलगा होता. प्रियाच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू येत होते. ते पाहून विनयलाही समजलं की तिचा होकार आहे. त्यालाही अगदी गहिवरून येते. तो त्याच्या खिशातून रुमाल काढतो आणि प्रियाला देतो. प्रिया डोळे पुसते, पण इतकी खुश असते की तिचे डोळे भरून यायचे थांबतच नाही. विनय बोलतो, प्रिया प्लीज रडू नको. पुढे तो बोलू लागतो, प्रिया सॉरी, खरं तर मी असं पटकन तुला बोलून मोकळा झालो. असं वाटतं की मी खूप लवकर बोललो. प्रिया रडक्या स्वरात म्हणते, विनय, ह्या दिवसाची मी आतुरतेने वाट पाहत होते. हे तर आनंदाचे अश्रू आहेत. मी खूप खुश आहे Vinay. Thank you so much Vinay. आज विनयचे मनही हलके झाले होते. अनेक वर्षापासून स्वतःविषयी एक न्यूनगंड जो होता तो नाहीसा झाला होता. नेहावर जीवापाड प्रेम केलं होतं. ती त्याच्या प्रेमाला धुडकावून गेली होती. तेव्हापासून त्याच्या मनात एक भीती बसली होती. ती आजवर तशीच राहिली होती. आपल्यात काही कमी होती का म्हणून ती अशी वागली? तिला माझ्याविषयी प्रेम नव्हतंच का? तिचा काही प्रॉब्लेम होता का? खूप काही आज डोक्यात घुमत असताना त्याला प्रियाच्या डोळ्यातील अश्रू दिसले. ते खरे अश्रू होते.
अमोल बरोबर बोलत होता. प्रियाच्या डोळ्यात विनयसाठी खरं प्रेम दिसायचं. अनेक वर्ष जे मनावर ओझं होतं ते नाहीसं झालं होतं. आपल्यावर प्रिया जीवापाड प्रेम करते ह्या विचाराने तो सुखावला. तो प्रियाला म्हणाला, प्रिया, मला तुझ्याशी खूप काही बोलायचं आहे. उद्या मला भेटायला येशील? प्रियाने होकारार्थी मान हलवली. केतकीचा पुन्हा फोन आला. विनय तिला हसतच म्हणाला, प्रिया, आता फोन कट करू नको, तू जा जेवून घे. प्रियानेही गोड हास्य दिले. एव्हाना ती रडायची थांबली होती. विनय म्हणाला, उद्या भेटूया, चल बाय. प्रिया त्याच्याकडे फक्त पाहत होती. तिला इतका आनंद झाला होता की तिच्या तोंडातून एकही शब्द फुटत नव्हता. ती स्वप्न तर पाहत नाही ना, ही खात्री करण्यासाठी तिने स्वतःला जोरात चिमटा काढला. वेडी जोरात ओरडली. नाही, हे स्वप्न नव्हतं, हे तर सत्य होतं. हेच तर पाहिजे होतं. ती उड्या मारू लागली. त्या नादात केतकीचा कॉल देखील रिसीव्ह केला नाही. तिथे केतकी चिडली होती. तिने पुन्हा तिसऱ्यांदा फोन लावला. प्रियाने लगेच फोन उचलला. केतकी रागानेच बोलत होती. काय हे प्रिया, कधीपासून तुझी वाट बघते आहे. फोन केला तर फोन उचलत नाही. मला खूप भूक लागली आहे. प्रिया मात्र मोठमोठ्याने हसत होती. केतकीला काही कळेना. ती म्हणाली, ए बाई, तू ठीक आहेस ना? मी इथे रागावली आहे आणि तू हसते आहेस. Are you okay Priya? Priya म्हणाली, केतकी, मी आता एकदम ओके आहे. जे मला पाहिजे होतं अगदी तसंच झालं आहे बघ. खरंच मी खूप खुश आहे. केतकीला वाटतं प्रिया तिच्या वडिलांना सांगून मोकळी झाली आणि तिचे वडीलही मानले असतील, म्हणून प्रिया खुश असावी. केतकी तिला म्हणाली, प्रिया, फायनली तू तुझ्या बाबांशी बोलली का? प्रिया, मी अजून बाबांशी काहीच बोलली नाही. ते तर मी रात्री घरी गेल्यावर बोलणारच आहे. हा जो आनंद आहे तो एका स्पेशल कारणासाठी आहे. केतकी म्हणाली, स्पेशल कारण? काय कारण आहे? प्रिया म्हणाली, थांब, मी लगेच येते, आल्यावर सांगते. प्रिया लगबगीने केतकीकडे जाते. प्रियाचा चेहरा प्रफुल्लित झालेला पाहून केतकी तिला विचारते, काय प्रिया, किती खुश दिसत आहे, काय इतकं स्पेशल झालं आहे, सांग बरं पटकन. प्रिया तर लाजतच होती. केतकी म्हणते, ओ प्रिया मॅडम, किती लाजत आहात, नक्कीच काहीतरी स्पेशल आहे. चल आता लवकर सांग, मला राहवत नाही.
प्रिया चेहऱ्यावर आलेली बट मागे सारत म्हणते, केतकी, विनयने मला लग्नासाठी विचारले. केतकीचे डोळे चमकतात. ती म्हणते, खरंच प्रिया? प्रिया होकारार्थी मान हलवते. केतकी तिला मिठी मारते, म्हणते, I am so happy for you Priya. किती छान ग, खरंच खूप छान न्यूज सांगितली, मी खूप खुश आहे. प्रिया म्हणते, केतकी, मलाही विश्वास बसत नाही की विनय माझ्याशी येऊन बोलला. त्याने मला उद्या भेटायला बोलावले आहे. केतकी म्हणते, सई हा प्रिया, तुझ्या प्रेमाची गाडी रुळावर येते आहे. आकाशचा ट्विस्ट आहे, पण आज तू बाबांशी बोलणार आहेस. विनयने तुला असंही लग्नासाठी विचारले आहे. आज घरी गेली की लगेच बाबांना क्लिअर कट सांग, प्रिया तो बस विनय की होकर रहेंगी. केतकी इतकी खुश असते की तिचा आवाज वाढतो. प्रिया आजूबाजूला पाहते आणि तिला म्हणते, हळू बोल ग माझी आई. केतकी जीभ चावत म्हणते, सॉरी प्रिया, मी जरा जास्तच एक्सायटेड झाले आहे. प्रिया म्हणते, चल आपण जेवूया. केतकी तिला चिडवत म्हणते, तुला अजूनही भूक आहे? प्रिया, हो मग, सकाळी मी रागात नाश्ता केला नाही, खूप भूक लागली आहे. केतकी, मला वाटलं विनयच्या प्रेमळ शब्दांनी तुझं पोट भरलं असेल. प्रिया तिचा कान ओढत म्हणते, बदमाश, मला चिडवायची एकही संधी सोडणार नाहीस ना? केतकी म्हणते, आयती चालून आलेली संधी अशी सोडते होय? प्रिया, आता प्लीज जेवूया ग, खरंच खूप भूक लागली आहे. दोघीही जेवायला बसतात. प्रियाच्या डोक्यात विनयचा विषय घोळत असतो. तिला खूप छान वाटत होतं. विनयच्या भेटीची तिला ओढ लागली होती. त्याला काय बोलायचं असेल? पहिल्यांदाच विनयला भेटणार होती. जेही झालं होतं ते खूप लवकर झालं होतं. मनाला समजावत होती, प्रिया विनयच तर पाहिजे होता लाईफमध्ये, आणि तो स्वतःहून आला, स्वतःहून लग्नासाठी विचारले, आता सगळं छान होईल. केतकी तिला म्हणते, प्रिया मी देखील समोर आहे तुझ्या, का फक्त आता विनयच्या विचारात राहणार आहे? ह्या मैत्रिणीला विसरू नको. प्रिया म्हणते, वेडाबाई, तुला कशी विसरेन, तू तर खास आहेस. मी मध्ये नाराज होते तेव्हा तू स्वतःहून माझ्याशी बोलली, माझं ब्रेनवॉश केलं, तू तर माझा आधार आहेस. केतकी तिला म्हणते, तूने तो इमोशनल कर दिया. डोळ्याला मुद्दाम हात लावून नाटक करते. प्रिया आणि केतकी दोघे खळखळून हसू लागतात. प्रियाच्या डोक्यात असतं, आज बाबांना विनयवर प्रेम आहे आणि त्याने लग्नासाठी मागणी घातली आहे हे सांगायचं. क्रमश. कथालेखन अश्विनी कुणाल ओगले. काय मग श्रोते हो, आवडला का आजचा भाग? विनयने प्रियाला लग्नाची मागणी घातली आहे. प्रिया देखील खुश आहे. जर तुम्हाला खरंच कथा आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. लवकरच भेटू पुढील भागात.